असिंधु सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदुरीती स्मृतः अशी हिंदुत्वाची व्यापक व्याख्या करून हिंदू हा धर्म नसून सर्वसमावेशक सनातन समाज आहे असे प्रतिपादन करणाऱ्या भारतरत्न स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना अभिवादन करून मी तृप्ती अभिजित यर्नाळकर, ठाणे येथून युवा गटातून सावरकर एक खरा सनातनी हा विषय मांडत आहे. धारयती इति धर्मः. समाजाची धारणा करतो तो धर्म. समाज व्यवस्थित चालावा यासाठी काही आचार, विचार, तत्वे पूर्वीपासून अंगीकारली गेली. या सर्वांना एकत्रितपणे धर्म असे संबोधले आहे. मुळातच मानवता हा आपला धर्म आहे. आर्य राष्ट्राने तो रुजवला म्हणून तो आर्य धर्म. वेदांनी त्याचा उद्घोष केला, त्याला योग्य प्रकारे नियमात मांडला म्हणून तोच वैदिक धर्म. त्याची मूळ तत्वे अनंत काळापासून सापेक्षता विरहित युगानुयुगे चालत आली म्हणून तोच सनातनी धर्म. आणि आसेतू हिमाचल पसरलेल्या हिंदू राष्ट्राने त्याचे प्राणपणाने रक्षण, पालन आणि संवर्धन केले म्हणून तोच सनातनी हिंदू धर्म. हजारो वर्षांपासून हिंदुत्व विचार जगणाऱ्या समाजाची एक संपन्न संस्कृती ह्या भूमीत विकसित झाली. पण आज दुर्दैवाने पाश्चिमात्य संस्कृतीच्या अंधानुकरणामुळे ही संपन्न संस्कृती ढासळत चालली आहे. समाजाला जर पुन्हा बलशाली बनवायचं असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सनातनी विचारांच्या मार्गाने जाणे आवश्यक आहे. भारतातील भिन्न संप्रदायातील लोकांमध्ये एकात्मता निर्माण व्हावी, या सर्वांचे एक राष्ट्र निर्माण व्हावे या हेतूने सावरकर विचारधारा अपरिहार्य ठरते. कारण हिंदुस्थानातील सर्व उपासना पद्धतींना सामावून घेणारा सनातन धर्म हाच हिंदुत्वाचा पाया आहे. सावरकरांची हिंदुत्वाची चौकट ही धार्मिक चौकट कधीच नव्हती. बौद्ध, शीख, सनातन हे त्या त्या धर्मपंथानुसार त्या त्या धर्मपंथाचे अनुयायी आहेत, पण जातीय आणि राष्ट्रीय दृष्ट्या आपण सारे एकाच राजशासनाचे आणि लोकसमूहाचे घटक आहोत, म्हणून आपल्याला भिन्न करता येणार नाही. म्हणूनच आपण अनादी काळापासून हिंदूच आहोत. हिंदुत्व हेच आपले जातीय एकत्व आहे हे अभिमानाने सांगतानाच सनातनी धर्मातील अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरांची सावरकरांनी केलेली चिकित्साही लक्षात घेणे गरजेचे आहे. वेद हे पाच हजार वर्षापूर्वीचे आहेत, म्हणजेच ते पाच हजार वर्ष मागासलेले आहेत. ते वंदनीय आहेत पण आचरणीय नाहीत, ही सावरकरांची भूमिका होती. प्रत्यक्षनिष्ठ प्रयोगसिद्ध नियम म्हणजे धर्म, ही सावरकरांची भूमिका होती. हिंदुस्थानाला धार्मिक अज्ञानाच्या तमोयुगातून आजच्या सुधारलेल्या विज्ञान युगात आणणे हा आपला धर्म आहे आणि हेच आपले पवित्र कर्तव्य आहे, याची जाणीव ठेवून सनातनी धर्मातील अहितकारक रूढी परंपरांच्या शृंखला तोडण्याचे असामान्य कार्य सावरकरांनी केले.
हिंदुस्थानाच्या गौरवशाली इतिहासाचा अभ्यास करताना गेल्या कित्येक शतकात परकीय आक्रमकांनी कधी शस्त्राच्या धाकाने तर कधी अंधश्रद्धेचा फायदा घेत, कधी धनाचे अमिष दाखवून तर कधी तरुणींना प्रेमा प्रेमाच्या जाळ्यात ओढून असंख्य धर्मांतरे केली आहेत. आजही धर्मांतराचे भूत आपल्या मानगुटीवर बसलेलेच आहे. अशा धर्मांतराला बळी पडू नका असे कळकळीचे आवाहन करतानाच बाटलेल्या हिंदूंची शुद्धी करण्याचे असामान्य धैर्य सावरकरांनी दाखवले. समान भूप्रदेश हा निकष स्वीकारून भारतातील ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम इत्यादी सर्वांचे एकच हिंदी राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न स्वातंत्र्यपूर्व काळात राष्ट्रीय काँग्रेसने केला होता. पण हिंदी राष्ट्र निर्मितीच्या उत्साहाच्या भरात राष्ट्रनिर्मितीच्या मूलभूत घटकांचा त्यांनी विचारच केला नाही. आपल्या संकल्पित राष्ट्र राष्ट्रामध्ये मुस्लिम लोक का येत नाहीत, त्यांच्या न येण्याची काही मूलभूत कारणे असावीत का, हा विचार करण्याचे धैर्य देखील तत्कालीन नेत्यांनी दाखवले नाही. निव्वळ मुस्लिमांच्या मागण्या मान्य केल्या की ते स्वतःहून हिंदी राष्ट्रात येतील ह्या भाबड्या विश्वासाने मुस्लिमांच्या अंत नसलेल्या मागण्या हे मान्य करतच गेले आणि या मागण्यांचेच रूपांतर शेवटी अखंड हिंदुस्थानाच्या धर्मभेदावर झालेल्या फाळणीमध्ये झाले. सावरकरांचे अहिंदू विशेषतः मुस्लिम लोकांच्या बाबतीत एक राजकीय धोरण होते. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या विना, विरोध कराल तर तुम्हाला विरोधून हिंदू राष्ट्र आपले भवितव्य घडवेल. मित्रांनो, सध्याचा काळ हा संक्रमणाचा काळ आहे. सर्वत्र अनिती, नियम, कायदे पायदळी तुडवून सनदशीर मार्गाने जाणाऱ्यांचे शोषण हे सामाजिक चित्र पाहायला मिळते. धार्मिक अहंकार शिगेला पोहोचला आहे. धार्मिक वर्चस्व सिद्ध करण्याची जणू चढाओढच निर्माण झाली आहे. पण तटस्थपणे ह्या परिस्थितीकडे पाहिले की जाणवते ही परिस्थिती काही आज पहिल्यांदाच आलेली नाहीये. यापूर्वीही आपल्या पिढ्यानपिढ्यांनी ही परिस्थिती हाताळलेली आहे. समाज हा एका जागी स्थिर राहत नाही. लाखो स्थित्यंतरातून गेल्यामुळे त्यामध्ये बदल हा होतच राहतो. म्हणूनच आपल्या हिंदुत्वाच्या व्याख्येतील पुण्यभू ह्या शब्दाचे महत्त्व भविष्यात कमी होऊन पितृभू हा शब्द महत्त्वाचा ठरू शकतो, ही शक्यता गृहीत धरून सावरकर म्हणतात, भविष्यात कधीतरी हिंदू म्हणजे केवळ हिंदुस्थानाचा नागरिक, अन्य कोणीही नाही. म्हणजेच भविष्यात ते ख्रिश्चन, पारशी इत्यादी लोकांना हिंदू मानण्यास तयार आहेत. पण फक्त प्रश्न इतकाच आहे की हे समाज, हे संप्रदाय स्वतःला हिंदू अथवा हिंदुस्थानी म्हणवून घेण्यास तयार आहेत का? हिंदुस्थानाला जर मानाचे राष्ट्र म्हणून विश्वात शोभून राहायचे असेल तर त्याला भगव्या ध्वजाखाली हिंदू राष्ट्र म्हणून एकत्र आलेच पाहिजे. वटवृक्षाचे बीज मोहरीहून लहान असते, पण प्रचंड आकाराचा वटवृक्ष त्यातून निर्माण होतो. म्हणूनच नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के हिंदू लोक जरी माझ्या विरोधात गेले तरी मी सनातनी हिंदू धर्माच्या हिताचाच विचार करेन, या सावरकर विचारधारेप्रमाणे प्रत्येक नागरिकाने आणि राजकीय नेत्याने कृती करावी.
जो हिंदू हित की बात करेगा वो ही देश पे राज करेगा. सनातन आणि नाविन्य, विज्ञान आणि परंपरा यांची योग्य प्रकारे सांगड घालून देशाचे नवनिर्माण करणाऱ्या सावरकर विचारांना अनुकूल शासन सध्या देशाला लाभले आहे. म्हणूनच एक रक्त एक संस्कृती या सामान्य बंधनांनी बद्ध कोट्यावधी हिंदू लोक नक्कीच जगाला एक दिवस हिंदू सामर्थ्य स्वीकारायला भाग पाडतील आणि हीच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीर सावरकरांना आदरांजली ठरेल आणि हाच सावरकरांच्या सनातनी तत्वाचा विजय ठरेल. भारत माता की जय. जय श्रीराम.